दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आम्ही ठाण्यावरून निघालो रायचूरसाठी, म्हणजेच कुरवपूर जाण्यासाठी. तर ठाण्यावरून आम्ही ट्रेन घेतली रायचूर स्टेशनपर्यंत. मध्ये हे आपलं लोणावळा लागतं. तर किती मस्त सिनेरी वाटते, खरंच एकदम भारी वाटत होतं की असं वाटत होतं की आपण इथे उतरून थोडंसं मस्त फोटोशूट वगैरे करूया. एकदम शांत आणि थंड क्लायमेट आणि मस्त वाटत होतो. आम्ही रात्री उतरलो रायचूर स्टेशनला, तर खूप शांतता होती इथे आणि पब्लिकही नव्हती. तर काहीतरी दोन वाजता आम्ही रायचूर स्टेशनला उतरलो आणि मग इथे बसलेलो थोडा वेळ आणि बाकीचे लोकं गेलेले रूम शोधण्यासाठी. तर बघू आपल्याला रूम वगैरे कधी मिळतो आणि त्यानुसार आपण पुढचा प्रवास करूया. तर इथे बराच वेळ बसून वेट करत होतो आणि मग नंतर निघालो पुढे जायला. तर आम्हाला रूम वगैरे मिळाला आणि सकाळी लवकर फ्रेश झालो आणि एक रिक्षा केली आणि त्या रिक्षाने आम्ही कुरवपूरसाठी निघालो. रायचूरपासून कुरवपूर जवळजवळ दीड ते दोन तास लागतात. तर आम्ही तिकडे ऑटो होती ती घेतली आणि तिच्याने आम्ही जातोय. तर इकडे हे जे डोंगर आहेत ना, म्हणजे वेगळेच वाटतात ते, असे खडकं पण असे वेगळे वाटत होते. तर मी थोडं शूट केलं ते आणि प्रत्येक ठिकाणी असे म्हणजे खणून ठेवले आहेत सगळे, तर ते असे वेगळेच भुरट भुरट वाटत आहेत. तर फायनली आपण कुरवपूरला पोचलो न कृष्णा नदीच्या तटावरती. ही कृष्णा नदी आहे आणि एवढं मोठं पात्र आहे, तर खूप मोठं. इथून आता बोटीने प्रवास करून आपण त्या साईडला जाणार आहोत जिथे कुरवपूर आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचं मंदिर आहे, त्यांची तपोभूमी आहे, तर तिकडे आपण जाणार आहोत. तर आता आपण बोटीने प्रवास करूया. तर बोटीमध्ये बसलो तर खूपच गोष्टी ऐकल्या होत्या की खूप मगरी वगैरे असतात, हे सगळ्या गोष्टी होत्या. सो भीती तर होती थोडीशी, पण बघू जे असेल ते. तर तुम्ही बघून घ्या, कृष्णा नदीचा तट बघा किती मोठा आहे, पात्र किती मोठं आहे. आणि काहीतरी दीड दोन किलोमीटर असेल एवढं मोठं पात्र आहे. आणि ते उतरल्यानंतर, तिकडे उतरल्यानंतर पण आपल्याला वॉकिंग करायची आहे, ती पण जवळजवळ पंधरा वीस मिनटं वॉकिंग आहे. तर तेच मी तुम्हाला दाखवते रस्ता. तर तशी वॉकिंग करत आम्ही फायनली पोचलो महाराजांच्या इथे श्री क्षेत्र कुरवपूरला. तर तिकडे आता आतमध्ये जातो.
आणि बघू तिकडे आतमध्येही फोन वगैरे अलाउड नाही आहे, पण जेवढं असेल तेवढं मी नक्कीच व्हिडिओ करेल, जेवढं जमेल तेवढं. तर हा प्रवेशद्वार आहे, तर इथून आतमध्ये जायचं. आणि आतमध्ये गेल्यानंतर तिकडे गेल्यानंतर खूप जणांचं कन्फ्युजन असतं, म्हणजे आमचंही कन्फ्युजन होतं. तिकडे ड्रेस वगैरे अलाउड नाही आहे, ते मी एखाद्या व्हिडिओमध्ये सांगते तुम्हाला. तर फक्त तुम्ही धोती वगैरे असंच घालू शकतात, पॅन्ट जीन्स वगैरे हे सगळं नाही घालत. <clears throat> आणि हे आपलं मंदिर आहे आणि इथे आतमध्ये पादुका आणि मूर्ती वगैरे आहे. तर मंदिराच्या आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, पण मी तुम्हाला बाहेरून मंदिर दाखवते, तर ते तुम्ही बघून घ्या आणि दर्शन करून घ्या. आणि हे बघा, हे आपलं मंदिर आहे आणि इथून आतमध्ये जायचं असतं. आणि मी तिकडे आतमध्ये जाऊन थोडा वेळ थोडं नामस्मरण करत होती. आणि तिथून निघाल्यानंतर थोडंसं बॅक साईडने पुढे आलं की इकडे मोठं औदुंबरचं झाड आहे आणि पुढे टेंबेस्वामींची गुफा आहे. तर टेंबोस्वाम टेंबेस्वामींची गुफा बघायची होती म्हणून आम्ही त्या साईडला पण जातोय. तर इकडे औदुंबरचं जे झाड आहे ना ते तुम्ही बघा आणि थोडंसं बारीक लक्ष करून बघा, त्या झाडाच्या ज्या पारंब्या आहेत तर त्या प्रचंड जाड आहेत, म्हणजे त्या पारंब्या वाटत नाहीत, ते पूर्ण एकदम जाड झालेली लाकडं असतात ना तसे वाटतात. या बघा पारंब्या कशा दिसत आहेत, एकदम जाड. आणि इकडे गेल्यानंतर ना त्या पारंब्या अशा आपण डोक्यावरती लावायच्या असतात. त्याच्या मागचं रिझन मला एवढं माहीत नाही, फक्त सांगत होते की लावायच्या, तर लावलं आशीर्वाद म्हणून. आणि तसंच पुढे गेलो आणि तिथे एक अजून एक छोटंसं मंदिर आहे, तिथे पण दर्शन घेतलं. आणि ही गुफा आहे टेंबे स्वामींची. खूप अंधार असतो, लाईट वगैरे काहीच नाही आहे तिथे. तर आम्ही मोबाईलचं टॉर्च लावलेलं, तर पाहिजे एवढं तसं दिसत नाही आहे, पण तसंच दर्शन घेतलं. आणि थोडंसं पुढे येऊन तिथे स्वामींची मूर्ती आहे, तर ती पण आपण बघूया आता पुढे. आता ही लोकं दर्शन घेत आहेत, निर्भय देवांश आहो दर्शन घेत आहेत. आणि मग आता इथून आम्ही थोडंसं पुढे जाऊ, तिथे जरा व्यवस्थित दिसेल, कारण तिथे मी मोबाईलची टॉर्च पण लावली आहे. इथे शिवलिंग पण आहे. आणि दर्शन वगैरे केलं आणि तसंच बाहेर निघत होतो. इथे इथे पादुका आहेत टेंबे स्वामींचं. इथे बसून त्यांनी तप केलेले, त्यांनी सगळं या सगळ्या गोष्टी. तर इथून दर्शन करून बाहेर निघालो आणि परतीच्या प्रवासाला लागलो. तर परतीचा प्रवास करताना मला चिंच खायच्या होत्या, ज्या कच्च्या असतात ना ग्रीनवाल्या. तर इथे खूप झाडं होते, तर निर्भयला चढवलं, त्याने मस्त चिंच तोडून दिले. इकडे ही मजा खूप आली, मुलं पण खूप एन्जॉय करत होते. मस्त चिंच वगैरे तोडल्या आणि खाल्ल्या पण आम्ही मस्त. नंतर देवांशलाही तोडायच्या होत्या, मग देवांश पण पप्पांच्या खांद्यावर चढला आणि तोही तोडायला लागला. हा बघा इकडे, याला सगळीच हौस असते, याने पण तोडल्या दिल्या मला. मग आम्ही मस्त चिंच रस्त्याने खात खात परत आपल्याला पंधरा वीस मिनटं वॉकिंग करायची आहे आणि मग आपल्याला बोटीजवळ यायचं आहे. तर मग ते वॉकिंग करत करत आम्ही चिंच खात खात आलो. तर खूप सुंदर असं दर्शन झालं आणि कुरवपूरमध्ये खूप चांगला अनुभव आला आहे. खूपच खूपच खूप छान अनुभव आला आहे. तर तो मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि हे टेम्पल आहे आणि हे सगळी शेती आहे आजूबाजूला. आणि या रोडने आपण गेलेलो, मी जाताना शूट नव्हतं केलेलं, तर या रोडने आपण गेलेलो आणि तिथूनच आता आपण रिटर्न येतो आहे. म्हणजे खूप चालावं लागतं. पण तुम्ही जर रायचूरवरून येत आहेत आणि इकडून येत असाल तर हे सगळं तुम्हाला चालायचं वगैरे आहेच. पण याच्या व्यतिरिक्त अजून दुसरं ऑप्शन आहे, तर त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवणार आहे की कसं जायचं काय, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगणार आहे. तर आम्ही फायनली आलो तटाजवळ आणि इकडे बघितलं तर कोणीच नाही आहे, म्हणजे पॅसेंजर पण नाही आहेत आणि बोट चालवणारे पण नाही आहेत. तर आम्ही येऊन बराच वेळ उभे राहिलो, बोटी आहेत पण कोणी नाहीच आहे. तर आमच्यासोबत अजून एक कपल आलं, ते पण उभं होतं. तर आम्ही वेटच करतोय की मग बऱ्याच वेळनंतर एक माणूस आला आणि मग त्याने आम्ही जेवढी पब्लिक होती तेवढी पब्लिकला त्याने त्या साईडला सोडलं. तर कृष्णा नदीमध्ये जो प्रवास होतो आहे ना, तो खरंच प्रचंड एकदम सुखदायी आणि खूप असं वाटतंय की स्वर्गात आलो आहे. खूप भारी वाटत होतं तिथे, खूप जास्त भारी वाटत होतं. आणि पाणी बघा ना तुम्ही, किती भारी वाटतंय ते वातावरण तर इतकं भारी आहे ना, काय सांगू. दर्शनही खूप सुंदर झालं. आणि हे सगळं करत करत आम्ही श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांचं दर्शन करत सगळा प्रवास आमचा एकदम व्यवस्थित झाला. आणि प्रवास वगैरे करून आम्ही रिटर्नचा प्रवास करायला सुरुवात केली. आणि नंतर आम्ही गेलो परत रायचूरला रूमवरती, आणि रूमवरून आम्ही करणार आहोत पुढचा प्रवास. इथे आहो देवांशला थोडं ओलं करतायत, कारण की ऊन होतं दुपारचे काहीतरी तीन साडेतीन वाजलेले, तर प्रचंड ऊन होतं, तर थोडं डोकं ओलं करत होते. आणि कृष्णा नदीचं पाणी पण डोक्यावरती डोळ्यांना लावायचं असतं, तर मग ते सगळं आहो करतच होते. किती भारी वाटतंय.
खरंच खूप खूप सुंदर आहे, नक्की व्हिजिट करा. आणि दत्त परिक्रमा करणार असणार तर मी लवकरच व्हिडिओ बनवा बनवणार आहे दत्त परिक्रमावरती. तर तुम्ही एकाच ट्रिपमध्ये अक्कलकोट गानगापूर करणार तर तेव्हा तुम्ही कुरवपूर पण करू शकतात. कसं करू शकतात ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे. तर आम्ही रूमवरती आलो आणि जेवण वगैरे केल्यानंतर संध्याकाळी म्हणजे रात्री परत खाली आलो आणि थोडे वॉक करत होतो. आणि हे इकडे आपलं रेल्वे स्टेशन आहे आणि जवळच रूम पण होता. रूमच्या डिटेल्स वगैरे पण मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये देते. तर थोडं वॉक करत होतो, रात्री फिरत होतो, थोडंसं बघत होतो इकडचं वातावरण. <clears throat> बऱ्याच लांबपर्यंत आम्ही चालत गेलो, सगळी सिटी बघत होतो. आणि मग नंतर रिटर्न आलो आणि मग रूमवरती जाऊन बरंच डिस्कशन चालू होतं आमचं, कारण की आम्हाला रात्री परत ट्रेन पकडायची होती एकला गाणगापूर जाण्यासाठी. तर रात्री एकचीच ट्रेन का पकडली आणि गाणगापूरला <clears throat> कधी पोचलो या सगळ्या गोष्टी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करते. आमची ही हॉटेल होती, तर स्टेशनच्या जवळच होती आणि रूम वगैरे पण चांगले होते, तर काही प्रॉब्लेम नाही. आणि गाणगापूरला पोचल्यावरती तिकडे पण आम्ही काहीतरी पहाटे चारला वगैरे पोचलो आणि मग सगळं काही व्यवस्थित. मी इकडे मी फोटो ॲड केला आहे टेंबे स्वामींच्या गुफेचा, तिथे स्वामी बसलेले ते. तर <clears throat> अशी ती गुफा होती आणि मस्त वाटतंय ॲक्च्युली. तर नक्कीच विजिट करा, तुम्हाला जायचं असेल तर नक्कीच जा. एवढं बोलून मी आपला व्हिडिओ संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ.